ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
म्हणूनच मंत्री धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद दिलं नाही. खासदार प्रफुल्ल पटेल यांनी थेटच कारणच सांगितलं. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर करण्यात आले. यामध्ये बीड जिल्ह्यातील पालकमंत्री पदाचा देखील महत्त्वाचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने बीडचे पालकमंत्रीपद मंत्री धनंजय मुंडे यांना न देता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीडचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. मात्र यावर राष्ट्रवादीचे राज्यसभेचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद का दिलं नाही या संदर्भात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले खासदार प्रफुल्ल पटेल.
सर, जर पुढे जाऊन धनंजय मुंडेंवरील आरोप सिद्ध झाले नाही तर धनंजय मुंडेंना
असं आहे की तो आमचा आंतरिक विषय आहे. पहिलं हे सगळं जे आत्ता आणि मी परत म्हणेल की ही मीडियामध्ये जास्त, जमिनीवर कमी, हा पूर्ण जे प्रकरण चाललेलं आहे, काही लोकांनी, ठराविक लोकांनी हे म्हणजे या प्रकरणाला दररोज गाजवत राहिलं पाहिजे ही भूमिकामुळे हे चालू आहे परिस्थिती सध्याची. तथ्य जे आहे समोर यायलाच पाहिजे. जे कोणी दोषी असेल त्यांना सक्त सजा दिली पाहिजे, या मताचे आम्ही सगळेच आहोत. त्यामध्ये दुमत कोणतंच नाही.
पण धनंजय मुंडे यांच्यावरती कोणत्याच जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली नाही, त्यामुळे
असं आहे की सध्या जी परिस्थिती आहे, स्थानिक परिस्थिती, मी असं म्हणत नाही त्यांना इतर जिल्ह्याची पण आम्ही देऊ शकलो असतो, पण आमचे बाकीच्याही मंत्र्यांना द्यायची होती आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये बीडमध्ये जो वातावरण आहे ते योग्य आम्हाला वाटत नव्हतं की त्यांना आज तरी या शांत झाल्यापर्यंत आणि खरी परिस्थिती, खरा दोषी कोण आहे सामने येईपर्यंत हे आम्ही तात्पुरती ही व्यवस्था केली.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. यातूनच महायुतीतील आमदार तसेच विरोधी आमदार यांनी देखील थेट राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी थेट आग्रही मागणी घेत अनेक ठिकाणी मोर्चे काढले. यानंतर पालकमंत्री पदाच्या वाटपात देखील या मागणीची दखल घेतली असून बीडचे पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना न देता त्या ठिकाणी अजित पवार यांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. तसेच धनंजय मुंडे यांना बीडसह दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं नसल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.